शासकीय कामांच्या नावाखाली ठेकेदारांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या भ्रष्ट यंत्रणेचा आणखी एक बुरखा फाटला असून नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभागातील विद्युत उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगळे, वय त्रेपन्न वर्ष, याला शासकीय ठेकेदाराकडून आठ लाख रुपयांची लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार हे शासकीय विद्युत ठेकेदार असून त्यांनी धडगाव तालुक्यातील अठ्ठावीस गावांमध्ये L E D solar street light बसवण्याची कामे पूर्ण केली होती. या कामांसाठी जीएसटी वगळता दोन कोटी सदतीस लाख रुपयांची निविदा मंजूर होऊन वर्क ऑर्डर देण्यात आली होती. कामे वेळेत पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये दोन कोटी दोन लाख रुपयांचे बिल अदा करण्यात आले. मात्र त्यानंतर आरोपी अधिकाऱ्याने या बिलाच्या मोबदल्यात आठ लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागत पैसे दिल्याशिवाय पुढील कामांच्या बिलांवर स्वाक्षरी न करण्याची धमकी दिली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या ठेकेदाराने सत्तावीस जानेवारी रोजी धुळे एसीबीकडे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर नऊ रोजी सापळा रचून आठ लाख रुपये स्वीकारताना आरोपी अधिकारी रंगेहात पकडण्यात आला. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात केवळ सार्वजनिक बांधकाम विभागच नव्हे तर इतर शासकीय विभागांमध्येही भ्रष्टाचाराचे लोण वाढत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून होत आहेत. त्यामुळे प्रशासन व संबंधित विभागांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन भ्रष्टाचारमुक्त प्रशासनासाठी कठोर उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी जनतेतून व्यक्त होत आहे. रईस शेख, विसरवाडी.